New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कर्नाटक पद्धतीच्या येथील बेंदूर सणादिवशी कत्तलीसाठी नेत असलेल्या 8 गोवंशांची सुटका करण्यात येथील गोप्रेमींना यश मिळालं. या प्रकरणी दोघांना अटक झाली असून गावभाग पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजीत बेंदूर सणाची धामधूम चालू असताना येथील पंचगंगा नदी रस्त्याने निपाणी कर्नाटककडे कत्तलीसाठी 8 गोवंश बोलेरो गाडीतून दाटीवाटीने नेत असल्याचे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना दिसले. त्यांनी ती रोखून गावभाग पोलिसात दिली आणि 8ही गोवंश सुखरूपपणे बाहेर काढून त्यांच्या चारा पाण्याची सोय लक्ष्मी नारायण गोशाळा विक्रमनगरमध्ये केली आणि त्यांच्या जीवाचे रक्षण केलं, अशी माहिती कार्यकर्त्यांनी दिली. दरम्यान पोलिसांनी चालकासह दोघांना ताब्यात घेतलं आहे. सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडल्याची नोंद इचलकरंजी गावभाग पोलिसात झाली आहे. याबाबत पोलीस अंमलदार आदित्य दुंडगे यांनी फिर्याद दिली आहे. प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. पोलिसांनी सागर अजित निगवे आणि राजाराम हिंदुराव माने यांच्या विरुद्ध प्राण्यांना क्रूरतेने वागवणे आणि मोटर वाहन नियमांचे उल्लंघन करणे आदीबाबत ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले आहेत. आरोपींनी महिंद्रा के बोलेरो MH 51 C 0356 मधून 2 गायी आणि 6 जर्सी गायी नेत असल्याची नोंद केली आहे. या जनावरांची किंमत 78,000 आणि वाहनाची किंमत 2.5 लाख दर्शवली आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक फौजदार सीमा डोंगरे करत आहेत.